प्रत्येक घरातील स्वयंपाकघरात चटणी मसाला योग्य असेल तर स्वयंपाक बनतो चवदार. ऑर्डरप्रमाणे तिखट, कमी तिखट, अगदी तुम्हाला हवी तशी चटणी ऑर्डरप्रमाणे बनवून देऊ. आम्ही चटणी टेस्टी बनवण्यासाठी सर्व मसाले केरळमधून मागवतो. स्वच्छतेचे सर्व नियम पाळून अत्याधुनिक मशीनवर चटणी बनवली जाते. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ नाही. चला तर मग फक्त फोन करा आणि आपणाला हवी तशी ऑर्डर द्या, आम्ही ती बनवून देऊ. स्क्रीनवरील नंबरवर फोन करा व आपली ऑर्डर फायनल करा. आमचा पत्ता श्री महालक्ष्मी मसाले, लेंगरे रोड, Vita. प्रोप्रायटर श्री सत्यवान गोड घाडगे. संपर्क ऐंशी दहा पंचवीस एक्क्याण्णव बावीस.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Khanapur तालुक्यातील एका छोट्याशा गावात एका साध्या कुटुंबात जन्मलेल्या त्या, पण स्वप्न मात्र असामान्य होती. ही गोष्ट आहे डॉक्टर स्वप्नाली सुवर्णा संजय पाटील यांची. भिकवडी बुद्रुक या गावात शालेय शिक्षण गावातच पूर्ण केलं. मर्यादित सुविधा, मर्यादित साधनं, पण त्यांचा आत्मविश्वास मात्र अमर्याद होता. दिवस रात्र अभ्यास, कुटुंबाचा आधार आणि स्वतःवरील विश्वास या बळावर त्यांनी बी ए एम एस ची पदवी मिळवली. आता आयुष्य स्थिर होऊ शकतं असं सगळ्यांना वाटलं, पण त्यांच्या मनात मात्र एक नवीन ठिणगी पेटली. त्यांनी ठरवलं, आता मला अधिकारी व्हायचंय. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास यांच्या बळावर त्यांनी स्पर्धा परीक्षांचा मार्ग निवडला. स्पर्धेच्या या रणांगणात प्रवेश केला आणि पहिल्याच प्रयत्नात पी एस आय परीक्षा उत्तीर्ण केली. ही केवळ एक पदवी नव्हती, ही त्यांच्या मेहनतीची, त्यांच्या चिकाटीची आणि त्यांच्या गावाचा अभिमान होता. एवढंच नव्हे तर गावातील पहिली महिला डॉक्टर व्हायचा अभिमान देखील त्यांनी पटकावला. पण त्या इथे थांबल्या नाहीत. त्यांनी आत्मविश्वासाने एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या विविध परीक्षांना सामोऱ्या गेल्या आणि अवघ्या पहिल्याच प्रयत्नात चार वेगवेगळ्या पोस्ट मिळवून दाखवल्या. पाहूयात काय आहे त्यांची यशोगाथा.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली सुवर्ण संजय पाटील. माझे मूळ गाव Khanapur तालुक्यातील भिकवडी बुद्रुक हे आहे. भिकवडी बुद्रुक गावातील माजी पोलीस पाटील जगन्नाथ रामचंद्र पाटील यांची मी नात. मी दोन हजार सतरामध्ये मला बी एम एसला ॲडमिशन मिळालं आणि गावची पहिली महिला डॉक्टर होण्याचा सन्मान मला मिळाला. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये माझं शिक्षण पूर्ण झालं. पण दोन हजार चोवीसमध्ये मनामध्ये मला कुठेतरी इच्छा निर्माण झाली की आपण अधिकारी व्हावं, म्हणून दोन हजार चोवीसमध्ये मी एम पी एस सीच्या अभ्यासाला सुरुवात केली. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सुरुवात करून जून दोन हजार पंचवीस पर्यंत दीड वर्षांमध्ये मी वेगवेगळ्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यामध्ये माझं गट ब मध्ये राज्य कर निरीक्षक या पदावरती पहिल्याच प्रयत्नात निवड झालेली आहे. तसेच पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी सुद्धा मी परीक्षा पास केलेली आहे आणि त्याचबरोबर गट क मधून समाज कल्याण अधीक्षक आणि ग्राम महसूल अधिकारी याही पदांवरती माझी निवड झालेली आहे.
माझी सगळ्या परीक्षा पदांवरती पहिल्याच प्रयत्नात निवड होण्याचं कारण म्हणजे मी सतत दीड वर्ष कोणत्याही पद्धतीचा खंड न पडू देता चिकाटी आणि आत्मविश्वास ठेवून अभ्यास केला होता. माझं तरुणांना हेच सांगणं राहील की तुम्हीही सोशल मीडियापासून दूर राहा आणि जास्तीत जास्त वेळ तुमच्या ध्येयावरती फोकस करा, तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल. भिकवडी बुद्रुक सारख्या ग्रामीण भागातून येऊन सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण झालेलं असताना देखील मी आज वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत वेगवेगळ्या चार पाच पदांवरती निवडून येऊ शकते, तर तुम्हीही नक्कीच करू शकता. तुम्ही फक्त तुमच्यामधल्या क्षमतांना ओळखा. तुम्हाला कशाची आवड आहे, कोणाला क्रीडा क्षेत्राची आवड असू शकते, कोणाला शिक्षणाची आवड असू शकते, तर प्रत्येकाने आपापल्या क्षमतांना ओळखा. त्या पद्धतीने तुमचे आई वडील, तुमचे मार्गदर्शक यांचं मार्गदर्शन घ्या आणि जिद्द, चिकाटी, मेहनत करा. तुम्ही नक्कीच तुमच्या यशापर्यंत पोहोचाल असा मला ठाम विश्वास आहे. मला असं वाटतं की बऱ्याचदा पालकांचं म्हणणंही योग्य असतं, मात्र मुलांनीही स्वतःच्या क्षमतानुसार विचार करायला हवा. जर आपल्या त्या आपल्याला त्या क्षेत्राची माहिती नसेल तर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन, आई वडिलांचं मार्गदर्शन घेऊन दोन्ही गोष्टींचा समन्वय साधून योग्य निर्णय घेऊन पुढे जायला हवं.